नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी आली आहे माझ्या एका मैत्रिणीकडे. खरं तर मी पण तिला पहिल्यांदा भेटणार आहे, पण आमच्या Abudhabi चा जो मराठी ग्रुप आहे त्याच्यामध्ये ती इतक्या छान छान रेसिपी पाठवत असते. सो म्हटलं आपण एकदा या सुवर्ण मैत्रिणीला भेट दिलीच पाहिजे. सो चला, आज ती काय आपला रेसिपी दाखवते आपण बघूया. चला, आता मी दीपाच्या घरी पोचले आहे आणि दीपा मुसाफा ग्रुपमध्ये ज्यांना माहिती नसेल, मराठमोळा मुसाफामध्ये त्यांनी रेसिपी बघत असेल पण त्यांना माहिती नसेल की दीपा कोण आहे, तर ही आहे जी आपल्या ग्रुपमध्ये रेसिपी पाठवत असते आपल्याला. आणि आज ती आपल्याला खूप हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. कोणती रेसिपी?
आज मी मखाणाच्या रेसिपी करणार आहे दोन. एक आहे गोड जॅगरी मखाणा आणि दुसरा आहे नमकीन मिंट मखाणा. दोन आहे.
चला आता आपण रेसिपी बघूया.
एकदम सिम्पल रेसिपी आहे, जास्त काही इन्ग्रेडियंट्स पण नाही लागत. म्हणजे सगळ्या आईंना पण करण्यासाठी एकदम सोपं आणि मुलांना पण आवडेल असं. गोड आवडत असेल तर मी गोड पण दाखवणार आहे व्हरायटी, आणि तिखट आवडत असेल मुलांना तर तिखट. आणि फक्त मुलं नाही, ॲक्च्युली हा मखाणा जो प्रकार आहे तो हेल्दी आहे आणि अगदी लहान बाळापासून वयस्कर माणसांपर्यंत, प्रेग्नन्सीमध्ये, डिलिव्हरीनंतर, म्हणजे सगळ्याच वयोगटातले लोक, मुलं मुली सगळे खाऊ शकतात.
हेल्दी आहे. पहिला बघूया. पहिला कुठली बनवतेस?
मी ॲक्च्युली आता काय केलं, हे मी दोन पॅकेट घेतलेत मखाणाचे, 100-100 ग्रॅमचे, 200 ग्राम मखाणा आहे. हा आधी रोस्ट करून घ्यायचा, कारण हा जो पॅकेटमध्ये मिळतो तो जरा सॉफ्ट असतो, मऊ असतो, कच्चा.
सॉफ्ट, बरोबर.
तर ह्याला व्यवस्थित रोस्ट केलं की तो मग क्रंची होतो. मी दाखवते असं, असा लगेच तो तुटतो असं आतमध्ये ना, असं त्याचं क्रिस्पी टेक्स्चर असतं. तर ते व्यवस्थित भाजून घेतलं की ते एकदम क्रिस्पी होतात.
क्रिस्पी करून घ्यायचे.
क्रिस्पी करून घ्यायचे, थोडेसे असे लालसर, जसं आपण कुरमुरे भाजतो ना त्या टाईपमध्ये भाजून घ्यायचे कोरडे.
तसं.
आणि मग एकदा असं वाटलं आपल्याला भाजत आले, थोडेसे ब्राउनिश ऑरेंज वगैरे झाला की मग थोडंसं तूप टाकून पण चांगलं, म्हणजे त्याला छान अरोमा पण येतो आणि एकदम ते क्रंची लागतात. तर चमच्यावर तूप घेते गाईचं छानपैकी, आणि त्याच्यामध्ये आपण हा अर्धा कप मी गूळ चिरला आहे. चिरला की तो लवकर मेल्ट होतो, म्हणून आपण चिरून घेतला.
बरोबर, मेल्ट होतो चिरला की.
आणि हा कडक त्याचं म्हणजे गोळा होईपर्यंत, घट्ट गोळा होईपर्यंत शिजवायचा आपल्याला. तसं थोडंसं मीडियम गॅसवरच करायचा, तर लक्ष ठेवायला लागतं, पाक त्याचा चेक करायला लागतो जसं जसं ते. आता हा पाक थोडा मेल्ट
मेल्ट झालेला आहे. अजून करायचंय का?
हा, ॲक्च्युली हे कसं असतं, पाक चेक करायला थोडासा असा थेंब याच्यात टाकून बघायचा.
पाण्यात टाकायचं का?
हा, पाण्यात टाकायचा आणि हा असा चेक करायचा. तर हा बघ अजून सॉफ्ट आहे ना, आपल्याला हार्ड बॉल कन्सिस्टन्सी करायची, त्याचा आवाज यायला पाहिजे तुटल्यावरती. तर थोडासा शिजवायचा अजून हा.
अजून शिजवायचं. पाक परत चेक करूया आपण.
हा, चेक करूयात. हा.
असं कडक त्याचा आवाज येईल असा हलवायचा बघायचा आणि असा तुटला पाहिजे तो. म्हणजे हा रेडी झालाय.
झाला आता आपला कन्सिस्टन्सी बघूया.
तर ह्याच्यामध्ये हे सगळं ॲड करायचं.
सर्व मसाले टाकायचे जे काय आपण घेतले.
हां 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 आपल्या ऐच्छिक मसाले ते ह्याच्यामध्ये मावेल असं किंवा 2 कप टिपिकली याच्यात बसतं, 2 किंवा कमी जास्त. हे भाजलेले आहेत, भाजलेले त्याच्यात टाकायचं आणि हे हलवत राहायचं. ते एकदम गूळ थंड झाला ना की एकदम ते क्रंची होतात, त्यामुळे मुलांना ते फार आवडतात. आणि पॉपकॉर्नपेक्षा हे कधी हेल्दी आहे खूप.
हेल्दी आहे.
नंतर आपल्याकडे जे लाडू करतात ना डिंकाचे किंवा मेथीचे, त्याच्यामध्ये हे जे मखाणा मी भाजलाय ना त्याची अशी बारीक पूड करतात किंवा भरड करतात आणि ती पण ॲड करतात.
आणि टाक.
खूप थोडं थंड जसं होईल ना गूळ तसं तसं हे सेपरेट होते. हलवत राहायचं म्हणजे हे चिकट जास्त चिकटत नाही आणि व्यवस्थित सगळीकडे लागतं. गॅस बंद केलाय आपण, हे ॲड केल्यावर गॅस बंद केला, नाहीतर तो शिजत राहील गूळ. पण आपण ह्याच्यावरच हलवतोय म्हणजे कारण तवा अजून गरम आहे, तर त्या गरम ह्याच्यावरच तो आता सेपरेट होईल हळूहळू.
बरोबर, गरम आहे.
हे करताना मला आपल्या त्या जत्रेमध्ये मिळतात ना त्या लाल लाल गुढी शेव, त्याची आठवण येते, कारण ते पण अशाच ह्याच्यात केलेल्या असतात गुळामध्ये हे टाकून.
मला तो मालवणी खाजा असतो तो मला तो खूप आवडतो.
हा तसंच तसंच ते पण. आणि हे असं गुळाचं केलंय मी, कारण गुळ तसा पौष्टिक साखरेपेक्षा, पण गुळ नसेलच आवडत मुलांना, तर हे साखरेत पण सेम ह्याच पद्धतीने करायचं.
गुळाचे झाले.
अर्धा कप गुळाच्या ऐवजी अर्धा कप साखर घ्यायची आणि प्रोसिजर सेम, त्याचं पण कॅरमलाइज करून घ्यायचं. साखर वितळली की हे मखाना टाकायचे आणि हे असं सेम प्रोसिजर आहे, याच्यात काहीच नाही.
फक्त साखर घ्यायची गुळाची,
फक्त साखर घ्यायची आणि साखर मात्र पूर्ण घट म्हणजे गोळा होईपर्यंत नाही शिजवायची, साखर फक्त मेल्ट करून घ्यायची.
मेल्ट करायची.
मेल्ट करून झाली की त्याचा गूळ आपण शिजवला ना तसं शिजवायचं नाही साखर, नाहीतर मग ती एकदम हार्ड होऊन जाईल. बाई मोकळे झाले आता, हे बघ सेपरेट सेपरेट झाले.
हां, बरोबर बरोबर, मोकळे झाले. हे
आता हे मग अजून थोडे थंड झाल्यावर सगळे सेपरेट झाले.
सेपरेट झाले.
हलवत राहिलं की ते सेपरेट होतात.
आता आम्ही स्टार्ट करणार आहोत तिखट मखाना ना, बरोबर ना?
हां, चटपटीत मखाणा. ह्याच्यामध्ये मी ही पुदिना जी पावडर मिळते ना ड्राय, ती घेतली आहे.
हां.
सॉल्ट आहे, कढीपत्ता आणि थोडी मिरी. तर ह्याच्यात जसं आपल्याला जसं चिवडा मसाला असतो घरात, चिवडा मसाला पण तुम्ही टाकू शकता पुदिन्याच्या ऐवजी, किंवा साधं काही नसेल तर आपले लाल तिखट वगैरे, धने जिरे पावडर, जो काय मसाला मुलांना केवढं तिखट सोसवते प्रत्येक आईला माहिती आहे, तर त्याप्रमाणे आपण आपल्या इच्छेनुसार मसाले टाकू शकतो. मी घ्यायचं, थोडं कोमट झालं, कढीपत्ता वगैरे फार गरम नाही करायचं, नाही तर मसाले जळतात.
हां,
थोडंसं तडतड आपण डायरेक्ट कुरमुऱ्याचा चिवडा करतो ना त्याप्रमाणे पण करू शकतो.
हं.
कढीपत्ता झाल्यावर शेंगदाणे वगैरे पाहिजे असतील तर काजू बिजू मनुके आणि मग बाकीचे मसाले टाकून पण करू शकतो.
शेंगदाणे वगैरे.
फार सोप्या रेसिपी आहेत या. ॲक्च्युली मखाणा इतका वर्साटाईल आहे की ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांना पण फायदेशीर आहे आणि ज्यांना वेट गेन करायचं आहे, ज्या मुलांचं आई म्हणतात ना की वजनच वाढत नाही आहे, वजनच वाढत नाही, तर हे असे भाजून ठेवलेले जे मखाणे त्याची खीर पण करतात.
तर हं.
दुधाबरोबर जर मखाणा खाल्ला तर वेट गेनसाठी, चांगल्या प्रकारे वेट गेनसाठी, फॅट नाही वाढणार पण वेट गेन होणार चांगल्या प्रकारे.
म्हणजे बरोबर, बरोबर. हं.
हे सगळं हे ॲड करते याच्यामध्ये. पुदिना पावडर जर नसेल ना, आपले साधा पुदिना असतो ना घरातला, तो वाळवायचा उन्हामध्ये एखाद दिवस, एकदा असं कोरडा होतो तो, त्याच्यातलं सगळं मॉइश्चर जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही पावडर करून करू शकता.
हं.
हा, म्हणजे असं काय त्याला फॅन्सी काही नाही आहे त्याच्यात.
पावडर करायची.
त्याच्यात पण मी 2 कपच वापरते. झालंय आता रेडी, सगळीकडे कोट झालंय व्यवस्थित.
कोट झालंय ना.
हां,
मला पण आज खूप आयडिया आली आहे मखाण्याचं आपण काय करू शकतो ते.
बरंच काय काय करू शकतो मखाण्याचं, म्हणजे खिरीपासून नुसतं खायचं म्हणून पण खाऊ शकतो, सॉल्ट टाकून वगैरे चिवडा करू शकतो.
हा ना.
त्या रेडी झालेलं आहे. 10 मिनिटाच्या आत दोन्ही पण गोष्टी रेडी होतात. एकदा तुम्ही भाजून ठेवला मखाणा की त्याचं तुम्ही बरंच काय काय रेसिपी करू शकता.
हं. आणि खरंच आहे ना, आपण मुलांना मधल्या वेळात खरंच काय काय विचार पडतो, काय द्यायचं विचार पडतो.
हां, आणि काय द्यायचं रोज, कधीतरी गोड देऊ शकतो, कधीतरी तिखट देऊ शकतो, कधीतरी भेळ करू शकतो.
आता एवढ्या मॅडमने आम्हाला छान रेसिपी दाखवल्या तर आता टेस्ट करून बघतो. चला तू पण घे चल.
नक्की नक्की. हो,
तोंडात टाकल्या टाकल्या फ्लेवर येते पुदिनाचा. हा खरंच आपण करू शकतो.
पुदिनाचा. अजून थोडासा गरम आहे, थंड झाला की अजून क्रंची होईल.
नाही, छान लागतंय, खरंच खूप मस्त लागतंय. सर्वांनी खरंच करून बघा, मला तर खूप आवडलं.
मला स्वतःला हा गुळाचा फारच आवडतो असं.
आपला खाजा असतो ना तसंच लागतोय.
मी तुला म्हटली ना गुढी शेव सारखी त्याचीच आठवण येते गुढी शेवची.
मस्त मस्त. Thank you thank you, तू इतकी छान रेसिपी दाखवलीस, वेळात वेळ काढून त्याबद्दल खूप thank you.
नक्कीच.
माझ्याकडनं तुला छोटीशी भेट, छान गोड गोड अशाच रेसिपी आम्हाला दाखवत जा.
Thank you thank you thank you. खूपच छान. नक्की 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 नक्की. आवडली का तुम्हा सगळ्यांना रेसिपी? जर आजची रेसिपी आवडली असेल तर माझं फेसबुक पेज आहे आणि इंस्टाग्रामवर पण मी आहे, the Urankars bye Deepa या नावाने. त्या पेजला व्हिजिट करत राहा, लाईक करा.
दीपा, खरं तर मला प्रश्न पडलाय, तू एवढ्या म्हणजे रेसिपीमधनं हेल्दी रेसिपी का असं म्हणजे दाखवायचं तुला मनात आलं असं म्हणजे?
ॲक्च्युली ना तसं मी आहे civil engineer, MBA civil engineer आहे मी, पण मला फूडची आवड होती. तर मी 2017-16पासूनच न्यूट्रिशन आणि वेट लॉस मॅनेजमेंटचे काही कोर्स केलेले.
अच्छा.
आणि मी सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहे आणि अजून पण मी त्याचा ॲक्च्युली पुढे शिकते आहे, डिप्लोमा करते अजून.
ओके.
तर अजून पुढे पण बरं शिकायचं. तर हा विषय माझा तसं आवडीचा आहे की डाएट फूड कसं बनवायचं आणि आयुर्वेदाबद्दल मी शिकते त्या कोर्समध्ये.
ओके.
तर आयुर्वेदाप्रमाणे कोणत्या प्रकृतीने काय खावं वगैरे ह्याचा थोडा अभ्यास आहे.
अच्छा.
तर तेच मी यूज करते टिपिकली आणि त्याप्रमाणे रेसिपी बनवते. तर म्हणून मला म्हणजे आवड आहे, त्यामुळे मी त्याच्यातच पुढे पुढे शिकत चालली आहे.
ओके. ओके, तुम्हाला म्हणून हेल्दी राहायचं असेल तर दीपाच्या पेजला फॉलो करा, फेसबुकच्या, इन्स्टाच्या.
नक्की नक्की नक्की. तू आज आलीस आणि माझ्याबरोबर वेळ स्पेंड केलास, खूप खूप छान वाटलं. येत राहा, आपण असं रेसिपी करत राहू.
हो, खरंच जाऊया. मखाने आम्हाला पार्सल मिळालेत आणि ही बिस्किट बनवले तिने. बार्लीची बिस्किट आहेत ना ग?
ओट्स बार्ली गुळाचे आहेत.
कुकीज. दीपाने दाखवलेली हेल्दी रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल आणि रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bye bye.
Fish खायला खूप आवडतात.
चला, तुम्ही आता फिश खायला आमच्याकडे या.
नक्की नक्की, ते पण तुमच्या स्टाईलचं तर आम्हाला आवडतीलच.
चला, बाय बाय. बाय दादा.
बाय.
चला, बाय.